नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला उद्याच्या मराठीच्या पेपरसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही नक्की चांगला पेपर लिहिणार आहात. संपूर्ण व्यवस्थित अभ्यास तुमचा झालेला आहे. आता फक्त मी थोड्याशा मार्गदर्शक सूचना करते, त्याकडे लक्ष द्या. अं, ही कृतीपत्रिका माझ्या हातामध्ये आहे, ऐंशी गुणाची कृतीपत्रिका, गेल्या वर्षाचा पेपर आहे हा बोर्डाचा. तर या पेपरच्या आधारे मी तुम्हाला काही सूचना करते. तर पहिला जो आपला विभाग येतो तो गद्य विभाग आपल्याला वीस गुणांसाठी येतो, तुम्हाला माहिती आहे. त्यामध्ये आपल्याला चौकटी पूर्ण करण्यासाठी येतं. तर लक्षात घ्या की या इथे सुद्धा तुम्हाला सूचना लिहिलेली दिसेल की या चौकटी ज्या आहेत त्या तुम्ही पेन्सिलने करू शकता, पेनाने करू शकता, तुम्हाला जसं हवं तसं करा. आणि मी तर म्हणेन की तुम्ही वेळ घेऊन नंतर करा, ज्या वेळेला तुमचा पेपर पूर्ण होईल त्यानंतर ती चौकट आखत बसला तरी चालेल, आधी घाई करू नका. पेपर आपला संपूर्ण झाला पाहिजे, पूर्ण पेपर आपला झाला पाहिजे याकडे लक्ष द्या. सगळ्या कृती तुम्हाला सोडवता आल्याच पाहिजे, कोणतीही कृती सोडून द्यायची नाही. संपूर्ण पेपर ऐंशी गुणाचा आपण सोडवायचा आहे, त्यामध्ये काहीच सोडून नाही द्यायचं. आणि याच्यामध्ये दुसरं जे आहे भाग दोन गुणांसाठी तो कारणे लिहा आला होता, मागे उतारा दिलेला आहे. तर तो जो उतारा आहे हा उतारा नीट वाचायचा, तुमच्या पाठ्यपुस्तकामधलाच उतारा आहे, त्यामुळे तुम्हाला ओळखीचा असणार आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे पाठ आहे त्याच्यापैकीच एखाद्या पाठावर हा उतारा येईल आणि तुमचं पाठवाचन झालेलं असेल त्यामुळे तुम्हाला ते शब्द ओळखीचे असतील. आधी आपण काय कृती विचारल्या आहेत त्या वाचून घ्यायच्या, त्याच्यानंतर हा उतारा वाचायचा, म्हणजे या उतार्यामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. त्यानंतर स्वमत आणि अभिव्यक्तीची चार गुणांसाठीची कृती असते. तर ही जी चार गुणांची कृती आहे ती तुम्ही जवळजवळ पाऊण ते एक पृष्ठ झाली पाहिजे आणि तुम्ही व्यवस्थित लिहा. कोणत्या पाठातला हा उतारा आहे, त्या पाठाचं नाव, लेखकाचं नाव, असं व्यवस्थित उत्तर लिहा. आणि तुमचं स्वमत लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्या एखाद्या विशिष्ट कृतीविषयी काय वाटतंय हे तुम्हाला मांडायचं आहे. आता इथे उदाहरणार्थ गेल्या वर्षाचं जे आहे ती कृती मी सांगते की वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी ते सविस्तर लिहा, किंवा यथाप्रमाण गती ही गरज आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. किती सोपं विचारलं होतं आणि तुमच्या शब्दात तुम्हाला लिहायचंय. तुम्हाला नीट जर समजलं असेल पाठ तर तुम्ही अगदी व्यवस्थित त्याचं उत्तर लिहू शकणार आहात. त्याच्यानंतर पुढे त्याच्यातला आ जो विभाग आहे, या आ विभागामध्ये पुन्हा तो आठ गुणांसाठी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक उतारा येतो आणि या उतार्यावर तुम्हाला दोन दोन कृती विचारलेल्या आहेत. तर या ज्या दोन कृती तुम्हाला इथे विचारलेल्या दिसतात त्यांना त्याची उत्तरं सुद्धा तुम्हाला या उतार्यामध्येच मिळणार आहे. उतारा तुम्ही नीट वाचला असाल की तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार. आधी कृती वाचायची आणि त्याच्यानंतर उतारा पूर्ण वाचून घ्यायचा. उतारा वाचत असताना आपोआप तुम्हाला त्या कृतीचं उत्तर मिळणार आहे. त्यानंतर यावर सुद्धा तुम्हाला स्वमत आणि अभिव्यक्तीची कृती विचारली जाते. तर स्वमत आणि अभिव्यक्ती लिहिताना मगाशी मी जसं तुम्हाला म्हटलं की स्वमत लिहित असताना तुम्हाला काय वाटतं हे लिहिणं महत्त्वाचं आहे.
पुन्हा हे चार गुणांसाठी आहे, त्याच्यामुळे पाऊण ते एक पान तुम्ही लिहिणार आहात आणि तुम्ही जर तेवढी तयारी केलेली असेल तर तुम्हाला व्यवस्थित त्यावेळेला सुचेल आणि लिहिता येईल. आणि खूप जास्त वेळ आपल्याकडे विचार करण्यासाठी खरं तर तेव्हा नसतो, कारण आपला पेपर खूप मोठा आहे मराठीचा, तर तो व्यवस्थित वेळेत पूर्ण झाला पाहिजे. आपल्याला तीन तास दहा मिनिटांची वेळ आहे आणि ऐंशी गुणाची उत्तरपत्रिका तुम्हाला तयार करायची आहे, तर त्याच्यामुळे ते सहज होऊ शकतं. असं होऊ नाही शकत असं नाहीये, वेळ तसा भर पुरेसा आहे वेळ, त्यामुळे व्यवस्थित लिहा. फक्त एवढंच की तुम्ही लेखनाचा सराव थोडा कमी करता, त्यामुळे तुम्हाला थोडंसं कठीण जातं असं वाटतं, पण तुम्ही व्यवस्थित जर लिहिलात तर काही कठीण नाहीये, तुम्ही नक्की करू शकणार आहात. आता यानंतर तुम्हाला अपठित गद्यांश कृती क्रमांक एक मध्ये ई मध्ये विचारलेला आहे. हा जो पूर्ण उतारा आहे हा कुठलाही येऊ शकतो, तुमचे अनोळखी शब्द असू शकतात. मी मान्य करते की हे वाचायला तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो, पण हे चार गुणांसाठीच आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये ज्या कृती चौकटीमध्ये विचारलेल्या असतील आणि खाली लिहायला विचारलेल्या असतील त्या कृती आधी वाचायच्या, उतारा वाचायला घ्यायचा, त्याचं उत्तर त्या उतार्यामध्येच असतं. तुम्हाला जास्त काही शोधाशोध करायची नाही, घाबरायचं नाहीये. उतारा वाचता वाचता तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे, त्याच्यामुळे अजिबात घाबरू नका. तुम्हाला हे पूर्ण जे पहिल्या पहिली जी कृतीपत्रिका आहे त्याच्या कृतीपत्रिकेमधला पहिला जो भाग आहे हा गद्य विभाग वीस गुणांचा आहे, भरपूर गुण याच्यामध्ये तुम्हाला मिळवता येतील. दुसरा थोडासा तुम्हाला आवडत नाही असा विभाग म्हणजे पद्य विभाग. तर पद्य विभागामध्ये काय आहे, सोळा गुणांसाठी आपल्या कविता आहेत आणि सर्व कवितांवर काही ना काहीतरी कृती विचारली जाते. त्याच्यामुळे मी कवितांचे व्हिडिओ पाठवलेले आहेत, माझ्या यूट्यूबला सुद्धा कवितांचे व्हिडिओ आहेत. सुप्रिया म्हात्रे या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर बघितलं तर कवितांचे सगळ्या कवितांचं स्पष्टीकरण असलेले आणि त्यांची कृतींची उत्तरं सुद्धा असलेले व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळे ते नीट पहा. आणि याच्यामध्ये ज्या कृती विचारल्या जातात तर त्याच्यासाठी पहिली जी कृती आहे कृती क्रमांक दोन मधलं अ जे आहे त्याच्यामध्ये सूचनेनुसार कृती करा, यामध्ये आठ गुणांसाठी कृती विचारली आहे आणि यामध्ये कविता संपूर्ण कविता दिलेली असणार आणि त्या कवितेमधल्या कृती असतील. कविता तुम्हाला माहितीच आहेत, तुमच्या पाठ्यपुस्तकामधल्याच कविता आहेत, काही वेगळ्या कुठल्या कविता नाहीत, त्याच्यामुळे या कविता तुम्हाला माहीत आहेत. त्याच्यावर दोन आणि दोन अशा चार गुणांच्या या कृती आहेत. पुन्हा इथे तुम्हाला चौकट करायला दिलेली आहे, ती चौकट तुम्ही पेनाने पेन्सिलने कशीही करू शकता आणि कधीही करू शकता, तर घाई करू नका. आपल्याला खूप आखून व्यवस्थित चौकट केली म्हणून त्याचे जास्तीचे गुण मिळणार नाहीये. अगदी पेपर अस्वच्छ ठेवायचं नाही, पेपर टापटीप ठेवायचा, व्यवस्थित ठेवायचा आणि उत्तरं लिहित असताना परीक्षकाला तुमचं अक्षर आणि तुमचा जो पेपर ठेवण्याची पद्धत आहे, जे सगळी उत्तरं तुम्ही जी लिहिलेली आहेत त्याचा व्यवस्थितपणा आवडायला हवा.
इकडे लक्ष द्यायचं आहे. आता ह्या ही जी तुम्हाला कविता दिलेली असेल त्या कवितेबरोबर अभिव्यक्तीची कृती असणार आहे, ती चार गुणांसाठी असणार अभिव्यक्तीची कृती. तर अभिव्यक्तीच्या कृतीमध्ये सुद्धा तुमच्या शब्दात तुम्हाला लिहायचंय. कविता तुम्हाला समजलेली असेल तुम्ही त्याचा त्याच्या आजूबाजूचाच कृती तुम्हाला विचारली जाईल. आता हा दोन हजार चोवीसचा पेपर आहे तेव्हा शहरातील बाल्यावस्थेच्या जीवनाचे वर्णन तुमच्या शब्दात करा ही कृती विचारली गेली होती, कारण समुद्र कोंडून पडला ही कविता होती. आता तुम्हाला दुसरी कुठली तरी कविता आली तर त्याच्या त्याच्या आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ज्या कृती दिल्यात ना तेवढ्या जरी तुम्ही केलात तरी तुम्हाला त्याचं आकलन नक्की होणार आणि मग कशीही कृती विचारली तरी न घाबरता तुम्ही उत्तर लिहू शकणार. तुम्ही कवितांचे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये जे स्पष्टीकरण आहे कवितांचं ते स्पष्टीकरण नीट समजून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या कृती लिहिता येणार आहेत. आता ह्याच्यामध्ये आ आहे की ओळींचा अर्थ लिहा. आता कवितेमधल्या या ओळी आहेत, चार गुणांसाठी येतं आणि चार गुणांसाठी कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत. तर इथे आरशातील स्त्री विषयी विचारलं होतं, या कवितेमधल्या ओळी दिल्या होत्या आणि त्याचं स्पष्टीकरण होतं. तुम्हाला ज्या वेळेला कवितांच्या ओळींचा अर्थ लिहा अशी कृती विचारली जाईल तेव्हा लक्षात ठेवायचं कविता कुठल्या कवितेमधल्या या ओळी आहेत, कवीचं किंवा कवयित्रीचं नाव आणि त्या कवितेमध्ये काय आहे हे मुळामध्ये आधी लिहायचं आणि त्यानंतर त्या ओळींचं स्पष्टीकरण करायचं. म्हणजे परीक्षकाच्या दृष्टीने हे उत्तर अगदी व्यवस्थित आणि त्याला हवं तसं उत्तर आहे. त्यामुळे तुम्हाला चारपैकी जास्तीत जास्त गुण देण्याचा प्रयत्न ते नक्कीच करणार. पुन्हा मी एकदा सांगते की ऱ्हस्व दीर्घाच्या चुका शक्यतो करू नका, पण जर झाल्याच तर त्याच्यासाठी काही गुण कापले जात नाहीत, परंतु आपण आपली भाषा ही शुद्ध असली पाहिजे, त्या दृष्टीने व्याकरणिक दृष्ट्या ती शुद्ध असली पाहिजे, त्या दृष्टीने आपल्याला ऱ्हस्व दीर्घ माहितीच असायला हवं. पेपर चांगला, टापटीप आणि शुद्ध लेखन महत्वाचं आहे. त्यानंतर आहे ई विभाग. ई विभागामध्ये कोणतीही एक कृती सोडवा असं विचारलेलं आहे, ते सुद्धा चार गुणांसाठी. तर यातली पहिली जी कृती आहे ती काव्य सौंदर्यासाठी आहे. काही ओळी दिलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये रंग माझा वेगळाची कृती विचारली होती. तर ही कविता, या कवितेमधल्या ज्या ओळी दिल्या त्याचं काव्य सौंदर्य आपल्याला स्पष्ट करायचं आहे. कदाचित या वेळेला पूर्ण कविता ही रंग माझा वेगळा असेल आणि त्याच्यावर अभिव्यक्तीची कृती सुद्धा विचारली जाऊ शकेल, तर तुम्ही तशा दृष्टीने सुद्धा तयारी ठेवा. आणि या ओळींमधलं भावसौंदर्य स्पष्ट करा असं म्हटलेलं आहे. आणि इथे तुम्हाला पर्याय दिला जातो किंवा काय करायचं आहे तर रसग्रहण आहे. रसग्रहण पुढे दिलेलं आहे आणि रसग्रहणासाठी रोज मातीत या कवितेमधल्या ओळी दिलेल्या आहेत आणि या कवितेचं, या काव्यपंक्तींचं रसग्रहण करायचं आहे. रसग्रहण करताना आपण आशय सौंदर्य, विचार सौंदर्य, आणि त्यानंतर भाषिक वैशिष्ट्य, असं सगळे मुद्देसूद लिहायचं आहे उत्तर. चार गुणांसाठी ही कृती विचारली जाते. अजिबात घाबरायचं नाही. व्यवस्थित कवयित्रीचं नाव, कवितेचं नाव, कवयित्रीचं नाव आणि त्यानंतर त्याचं सगळं स्पष्टीकरण मी जसं सांगितलंय तसं आशय सौंदर्यापासून सुरुवात करायची, भाषिक वैशिष्ट्यापर्यंत यायचं. तर अशा सगळ्या मुद्द्यानुसार तुम्ही लिहायचं आहे. यामध्ये तुम्हाला काहीही अडचण असेल तुम्ही कधीही विचारा. अ, आता आपल्याला पेपर जसा जवळ येतो ना तसं तुला तसं तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न पडायला लागतात. तर ज्यांना शेवटच्या क्षणी अभ्यास करायचा आहे त्यांनी फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला प्रत्येक कवितेमध्ये काय आहे हे माहिती असणं आवश्यकच आहे. प्रत्येक पाठामध्ये काय आहे, कशाच्या संदर्भातला पाठ आहे हे तुम्हाला माहिती असायलाच हवं. तुम्ही ते कितीही अ, नाकारण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला काय परीक्षेमध्ये नेमकं विचारलं जाणार आहे हे माहिती नसतं. त्यामुळे प्रत्येक पाठ निदान काय आहे एवढं माहिती असलं पाहिजे. प्रत्येक कविता कशाच्या संदर्भातली आहे हे तुम्हाला माहितीच असलं पाहिजे. ठीक आहे. आता तिसरा विभाग आहे कथा. कथा विभाग हा दहा गुणांसाठी येतो. अ, दहा गुणांमध्ये आपल्याला दोन कथा आहेत आणि सैद्धांतिक भाग सुद्धा आहे कथेचा. तर पहिला जो सैद्धांतिक भाग आहे त्याच्यावर चार गुणांच्या कृती विचारल्या जातात, त्याच्यामध्ये उतारा येतो. आता हा उतारा आलेला आहे आणि उतार्यावरच्या कृती आहेत दोन दोन गुणांसाठी. तर या दोन्ही कृती तुम्हाला उतारा उतारा उतार्यावरची एक कृती असणार आहे आणि एक कृती तुम्हाला माहिती असायला हवी या सैद्धांतिक भागामध्ये. तर सैद्धांतिक भागाची तयारी करायची आहे आणि या कृती तुम्हाला तेव्हा सोडवता येतील नक्की. आणि त्यानंतर हा जो विभाग आहे ह्याच्यातला, या आ विभागामध्ये काय आहे तर खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. हा, आणि हे सहा गुणांसाठी येतं, म्हणजे तीन तीन गुण एका कृतीला आहे. आता या दोनच कथा आहेत म्हणजे एका कथेला तीन गुण. आता तुम्ही दोन्ही म्हणजे एकूण चार कृती विचारलेल्या आहेत. प्रत्येक, अ, प्रत्येक जी कथा आहे या प्रत्येक कथेवर दोन कृती आहेत. म्हणजे तुम्ही एक कथा ऑप्शनला टाकायची ठरवली समजा, तर लक्षात ठेवायचं की तुम्हाला दुसरी जी कथा कराल ती पूर्णच्या पूर्ण कसंही विचारलं तरी उत्तर देता आलं पाहिजे. मग अशा प्रकारचं धाडस करण्यापेक्षा माझं मत असं आहे, माझा सल्ला सुद्धा असा आहे की तुम्हाला दोनच कथा फक्त अभ्यासाला आहेत, तर त्या दोन कथा नीट अभ्यासा. त्या कथेमध्ये काय आहे, त्याची भाषिक वैशिष्ट्य काय आहेत, काय विशेष आहे त्या कथेमध्ये, तुम्हाला ती अभ्यासाला का आहे, त्यामध्ये पात्र कोणती आहेत, त्या पात्रांचं वैशिष्ट्य काय आहे, अं, किंवा कथेचा आशय काय आहे, या दृष्टीने कथेचा अभ्यास करा. आणि, अ, याचे सुद्धा व्हिडिओ आहेत, याच्या, याची उत्तरं सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहेत, या कृतींचं स्पष्टीकरण मी केलेलं आहे, तुम्ही ते नक्की पहा.
अ, त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा विभाग आहे, जो बरीचशी मुलं ऑप्शनलाच अख्खा टाकतात किंवा उत्तर लिहितच नाही, तो चौथा जो विभाग आहे तो आहे उपयोजित मराठी, जो चौदा गुणांसाठी असतो. आणि कृपया कोणीही असं काहीच सोडून देऊ नका. ऐंशी गुणाची जी कृतीपत्रिका तुम्हाला येते त्या ऐंशी गुणामध्ये जास्त म्हणजे ऐंशी पैकी ऐंशी तुम्ही सोडवायचंच आहे, मग तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न करता येणार आहे. तर याच्यामध्ये कसं आहे की कृती क्रमांक चार अ यामध्ये कोणत्याही दोन कृती विचारल्या जातात, तर या दोन कृती दोन दोन गुणांसाठी असतात. आणि एक लक्षात ठेवा की आपल्याला चार पाठ आहेत उपयोजित मराठीमध्ये, तर चारही पाठांवर तुम्हाला कृती विचारली जाणार, त्याच्यामुळे तुम्ही चारही पाठ निदान माहिती असले पाहिजे. या चारही पाठांचे माझे व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी माहिती होईल की या पाठामध्ये काय आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे आहे त्याच्यातल्याच कृती विचारल्या जातात, बाहेरचं येत नाही, त्यामुळे व्यवस्थित तयारी करा. आता मागच्या मागच्या वेळेला तर मुलाखत घेताना घ्यायची काळजी, नंतर माहिती पत्रकाची उपयुक्तता तुमच्या शब्दात स्पष्ट करा, त्यानंतर अहवाल लेखन करताना लक्षात घ्यायच्या चार बाबी आणि बातमी आणि वृत्तलेख याच्यातला फरक थोडक्यात स्पष्ट करा. अशा कृती विचारल्या होत्या, दोन गुणांसाठी एक कृती होती, अशा दोन कृती आपल्याला लिहायच्या होत्या. आणि त्याच्यानंतर जी मोठी कृती आ, आ मध्ये जी मोठी कृती विचारली जाते चार आ, हे पाच पाच गुणांसाठी आहे. हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला मुद्दे दिलेले असतात. हे किती चांगली गोष्ट आहे, किती सोपं करून दिलेलं आहे तुम्हाला. तर माहिती पत्रकाच्या रचनेची वैशिष्ट्य लिहा अशी कृती विचारली आहे आणि त्याच्यामध्ये सगळीच सगळे मुद्दे दिलेले आहेत, तर त्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण तुम्हाला करायचंय. मी व्हिडिओमध्ये माहिती देताना हे सुद्धा सांगितलेलं आहे की कोणता मुद्दा कोण कोणकोणते मुद्दे आहेत ते एकदा लक्षात घ्या. व्यवस्थित तुमचे मुद्दे लक्षात आले की सगळं सोपं होणार आहे तुम्हाला. आणि ही एक कृती पाच गुणांसाठी येणार आहे, त्यामुळे याची तयारी अगदी व्यवस्थित करा, खूप सुंदर तुम्हाला मार्क मिळतील त्याच्यामुळे. अ, ह्या इथे सुद्धा असंच आहे की चार पाठ आहेत आणि चारही पाठांवर कृती विचारल्या जातात आणि दोनच लिहायचे. पण याचा अर्थ तुम्ही दोन पाठ ऑप्शनला टाकायचे असा नाही. परत मी तुम्हाला सांगते, चारही पाठांमध्ये काय आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे, कारण तुम्हाला नेमकी कोणती कृती विचारली जाणार आहे हे माहिती नाही. आणि मग जर तुम्हाला काहीतरी कठीण वाटलं आणि तुम्हाला तुम्ही जर बाकी पाठ दोन पाठ तुम्ही केलेच नाहीयेत आणि दोन पाठ जे केले त्याच्यातली पण कृती तुम्हाला सोडवता जर आली नाही तर तुमचं नुकसान होईल. आणि असं होऊ नये म्हणून चारही पाठांमध्ये काय आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. अगदी शेवटच्या क्षणी तुम्हाला मी हे सांगितलं तरी सुद्धा तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे, कारण मी वेळोवेळी ही गोष्ट सांगत आली आहे आणि उपयोजित मराठीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सुद्धा हे सांगितलेलं आहे की कधीच उपयोजित मराठी सोडून द्यायचं नाही, मुद्दे तुम्हाला माहिती असायलाच हवे.
ठीक आहे. आता शेवटचा जो भाग आहे तो आहे भाग पाचवा व्याकरणाचा. लक्षात घ्या, व्याकरणाला खूप चांगले गुण आपल्याला मिळवता येतात. वीस गुणांसाठी व्याकरणाचा भाग आहे, त्याच्यातला दहा गुणांचा निबंध आहे. आता उरलेल्या दहा गुणांमध्ये दोन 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 गुणाच्या ज्या कृती विचारल्या जातात त्याच्यामध्ये पहिलं सगळ्यात आहे तो म्हणजे समास आहे, अलंकार आहे, प्रयोग आहे आपल्याला अभ्यासाला आणि वाक्य. तर हे तुम्हाला नीट माहिती असलं पाहिजे. सगळ्या प्रकारे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. नकारार्थी आणि होकारार्थी वाक्य करताना आपल्याला विरुद्धार्थी शब्द वापरायचा आहे, पण वाक्याचा अर्थ बदलता कामा नये हे लक्षात ठेवायचं. मी चांगली मुलगी आहे याचा अर्थ मी वाईट मुलगी नाही असं असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे मला जेव्हा नकारार्थी वाक्य करायचं आहे तर फक्त मी नाही असा शब्द लावून चालत नाही, तर मला विरुद्धार्थी शब्द करून मला नाही लिहायचं असतं. तर त्याच्यामुळे जे वाईट नाही ते चांगलं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा नकारार्थी लिहायचं त्याच्या ह्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ सुद्धा नीट पहा. आता यानंतर समास आहे. समासामध्ये तुम्हाला सामासिक शब्द ओळखून लिहायला आलेला असतो, तेव्हा तिथं पर्याय दिलेले असतील आणि त्या पर्यायांमधून तुम्हाला सामासिक शब्द कोणता आहे, कोणता सामासिक शब्द, समास कोणता आहे त्या सामासिक शब्दाचा ते ओळखायचं आहे. आणि दुसरं जे आहे त्याच्यामध्ये शब्द दिलेला असेल, पर्याय नसतील आणि तुम्हाला त्याचा समास ओळखायचा, समासाचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतरचा जो पुढचा भाग येईल त्या भागामध्ये तुम्हाला प्रयोग ओळखायला येतो. तर तुम्हाला वाक्य दिलेलं असतं आणि तुम्हाला पर्याय दिलेले असतात. या पर्यायांपैकी कोणता प्रयोग आहे तो तुम्हाला ओळखून लिहायचा आहे. आणि एखादा प्रयोग सांगितला जाईल. गेल्या वेळेला आता भावे प्रयोगाचं वाक्य आलं होतं, तर भावे प्रयोगाचं वैशिष्ट्य काय आहे माझ्या प्रयोगाच्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. भावे प्रयोगाचं वैशिष्ट्य काय आहे ते समजून घ्या आणि त्यानुसार भावे प्रयोगात भावे प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर तसंच आपल्याला कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोगाची वाक्य सुद्धा ओळखायची असतील. त्यानंतरच आहे अलंकार. अलंकाराचं एक उदाहरण दिलेलं असेल आणि तुम्हाला पर्यायांमधून अलंकार कोणता आहे तो ओळखायचा आहे. आणि त्यानंतर उपमान आणि उपमेय ओळखा असं म्हटलेलं आहे. तर उपमान म्हणजे काय, उपमेय म्हणजे काय हे व्यवस्थित लक्षात घ्या आणि हे सुद्धा व्यवस्थित लिहू शकता तुम्ही. मी त्याच्याविषयीच्या नोट्स पण दिलेल्या आहेत आणि मी व्यवस्थित त्याचं स्पष्टीकरण माझ्या व्हिडिओमध्ये दिलेलंच आहे, तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. त्यानंतर वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा हे एक गुणासाठी येतं. वाक्प्र वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा हे एका गुणासाठी येतं आणि त्यानंतर वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा हे एका गुणासाठी येतं. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे की वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा हे मुलं करतात, पण वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करताना तो अर्थ जो आहे त्याचा वाक्यात उपयोग करतात तेव्हा चूक होतं.
शून्य गुण मिळतात. तर असं व्हायला नको, म्हणून जो वाक्प्रचार दिला आहे तो वाक्प्रचार आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचा हा एक गुण आपल्या हातचा आहे, अर्थ ओळखण्याचा एक गुण आपल्या हातचा आहे. इथे मी आता जे जे सांगितलंय ते सगळे गुण तुमच्या हातातले आहेत, तुम्हाला नक्की मिळाले पाहिजे. अं, त्यानंतर पुढे जो शेवटचा विभाग आहे, त्याच्या या विभागामधला जो शेवटचा भाग आहे तो आहे कोणत्याही एका विषयावर दोनशे ते तीन दोनशे पन्नास शब्दांमध्ये निबंध लिहा. आता दोनशे ते दोनशे पन्नास शब्दांमध्ये निबंध लिहायला सांगितलाय, निदान दीड ते दोन पान तर असलाच पाहिजे निबंध कसंही करून, आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने निबंध लिहिण्याचा प्रयत्न करा. निबंध लिहित असताना वेगवेगळी उदाहरणं घ्या, काही म्हणींचा वापर करता आला तर ते करा, पण नुसतंच अलंकारिक लिहून निबंध चांगला होतो असं नाही. तो जो विषय आहे निबंधाचा तो तुम्हाला नीट समजलाय का हे परीक्षकाला पाहायचं असतं. या आत्ताच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे यावर्षी निबंध मराठी भाषेविषयीचा निबंध नक्की येऊ शकतो, तर तुम्ही त्याची सुद्धा तयारी ठेवा. मराठी भाषा आपली अभिजात भाषा आहे, दीड दोन हजार वर्षांचा इतिहास ज्या भाषेला असतो, ज्या भाषेमध्ये ग्रंथनिर्मिती होत असते, जे जिवंत साहित्य त्या भाषेमध्ये असतं, ती भाषा अभिजात भाषेचा दर्जा तिला मिळतो. आणि आपल्याला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा दर्जा प्राप्त झालेला आहे. मराठी भाषा ही मुळातच अभिजात आहे आणि या भाषेला हा दर्जा प्राप्त होण्यासाठी अनेक साहित्यिकांनी प्रयत्न केले होते, अनेक संस्थांनी प्रयत्न केले होते. तो दर्जा आता तिला प्राप्त झालेला आहे. आणि आता हा दर्जा प्राप्त झाल्यामुळे काय होणार आहे, तर हा दर्जा प्राप्त झाल्यामुळे मराठीमध्ये साहित्य निर्मिती जी होत आहे त्याची पुस्तकं छापण्यासाठी विविध प्रकारचं अनुदान उपलब्ध होईल, ग्रंथालयांची सोय होईल, विविध प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध होतील, मराठी भाषा सगळीकडे अनिवार्य होईल आणि ही अनिवार्य झाल्यामुळे याचं वाचन वाढेल, लेखन वाढेल. तर अशा प्रकारे मराठीमध्ये खूप खूप चांगल्या गोष्टी निर्माण होतील, मराठी साहित्य सर्व ठिकाणी पोहोचेल आणि मुळामध्ये अनुदान मिळाल्यामुळे खूपशा गोष्टी मराठीमधलं जे जुनं वाङ्मय आहे, साठवणं जे आहे, त्या वेगवेगळ्या पद्धतीने या गोष्टी साठवल्या जातील. आता इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या साहाय्याने आपण या गोष्टींचा संग्रह करू शकू, तर अशा सगळ्यासाठी अनुदान सुद्धा प्राप्त होईल. तर अभिजात मराठी भाषा म्हणजे काय, मराठी भाषेचा इतिहास किती जुना आहे, हा मराठीमधला पहिला ग्रंथ मानला जातो.
लीळाचरित्र.
तर त्यानंतर कसं कसं मराठी भाषा विकसित होत गेली आणि काय ग्रंथ निर्मिती झाली, या सगळ्याचा विचार आपल्याला या निबंधामध्ये करायला हवा. तर हे नक्की व्यवस्थित लिहा आणि यावरच्या निबंधाची तयारी नक्की करा. तुम्हाला गेल्या वर्षी जे विषय आले होते त्याच्यामध्ये निसर्ग माझा सखा, माझा आवडता लेखक किंवा कवी, मी समुद्र बोलतोय, क्रीडांगण बोलू लागले तर आणि वृत्तपत्रांचे महत्त्व अशा प्रकारचे विषय आले होते. आता तुम्हाला ह्या विषय सोडून दुसरे कुठले तरी विषय करायला हवेत. त्याच्यामध्ये मी एक मराठी भाषा म्हटलं, निसर्गाविषयीचं काहीतरी येऊ शकतं, सैनिकांविषयी येऊ शकतं, कारण तुम्हाला तो पाठ आहे, निसर्गावर तुम्हाला पाठ आहे रेशीमबंध, त्याच्यामुळे त्यावर काहीतरी येऊ शकतं.
त्यानंतर निबंधाचे विषय मुळामध्ये कल्पना निर्मिती जी आहे ही कल्पना निर्मिती करण्यासाठी असा जो निबंध असेल हा निबंध वैचारिक निबंधापेक्षा तुम्ही ह्या निबंधाला जास्त चांगलं लिहू शकाल असं मला वाटतं. कारण वैचारिक निबंधाचा तितका अभ्यास असणं आणि तो तेवढा अभ्यास पूर्ण लिहिता येणं हे त्यावेळेला किती वेळ उरलाय तुमच्याकडे ते बघून तुम्हाला ठरवावं लागेल. आणि कल्पना निर्मितीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त विचार करून ते ती कल्पना करून ते चांगलं मांडू शकाल आणि भराभर मांडू शकाल असं मला वाटतं. तर तुम्ही ही पूर्ण ऐंशी गुणाची कृतीपत्रिका मी आता तुमच्यासमोर मांडली. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर मला या व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, मी त्याची उत्तरं देईन. धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.